हाय, हॅलो, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. नेहमीप्रमाणे आजही व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आता दुपारी 3 परफेक्ट वाजले आहेत दुपारचे. आणि हा व्हिडिओ काही आज नाही अपलोड होणार आहे, हा उद्या होईल. उद्या वार, आज काय बुधवार, गुरुवारी हा व्हिडिओ येईल. <laughs> मागची बॅकग्राऊंड इग्नोर करा, कारण मागे कपडे आहेत, कपडे बाहेर सुकत नाही म्हणून. आणि आता 3 वाजलेले आहेत, हे सुद्धा कामाला गेलेले आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे डेली रुटीनमध्ये काय असतं, रोजची कामच असतात, दुसरं काही नसतंच. त्यामुळे रोजची कामं झालेली तर आहेत थोडीफार. किचन कट्टा तर मी ऑलरेडी साफ करून आली आहे, क्लीन करून आली आहे. आणि आज संकष्टी पण आहे, सो मोदक पण करूया, जास्त नाही करणार आहे, 5-6 झाले तरी खूप आहेत आमच्यासाठी, दोघांसाठी. ते तर जास्त गोड खात नाही, पण ठीक आहे, करीन, खातील ते. पहिल्यांदाच करणार आहे आम्ही, कोणी नाही आहे सोबत करायला, मीच करणार आहे, फर्स्ट टाईम करणार आहे. सो बघू कसे होत आहेत, काय होत आहेत. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय करते काय नाही ते. तर चला तर मग तुम्हाला आधी घर दाखवते आणि आज थोडं दाखवते पिन मी घर का कसं आवरते, का आवरते ते. चला मग ब्लॉग कंटिन्यू करा. बघू शकता तुम्ही घरात पसारा किती आहे, तिथे पण, इथे इथे सगळीकडे बघा कपडे असे इथे कपडे पण लटकवलेले आहेत, बॉटल हे ते. आणि किचन ओटा तसा क्लीन आहे बघा, जस्ट आताच केला आहे, जेवण वगैरे पण झालेलं आहे. आणि बाहेर बघू शकता तुम्ही भरपूर असं पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. सगळं क्लीन केलं आहे मी, कपडे आणि धुवायचे आहेत. जास्त काही आवरलेलं नाही आहे आज, नेहमीप्रमाणे केस धुतले आहेत बस. आणि मी ना थोडी ती टिकली थोडीशी मोठी लावते कारण ती आधी खूप छोटी होती, ती 000ची, ती काही माझ्या चेहऱ्याला दिसतच नव्हती, खूप म्हणजे खूपच लहान झालेली ती, म्हणून ही जरा मोठी लावायला लागले मी. तर सांगा कशी वाटते. चला मग कामं स्टार्ट करूया. हे कपडे बघा, वैताग आला आहे कपड्यांचा, सुकत नाही कालपासून. हे बघा हिरो. ओके म्याव, से हॅलो, हाय कर. हा इथं आणि हा इथं वा. तर चला मग कामं आवरूया आपण.
मग इथे बघा, सर्व हे कामाला जाताना कंगवा घेणार, तेल घेणार, ते जिथून घेतात तिथे बिलकुल ठेवणार नाही, कधीच नाही, कधी कधी कधीच नाही. पायाखालचे जर पायपुसणी पण असते ती दरवाजात असते, ती आत आणून ठेवते असं.
तर आता किती 3:45 झाले, 4 वाजायला 10 मिनटं आहेत. कामं पण सगळी झालेली, लादी पण पुसून झालेली आहे आणि सगळं झालं आहे बऱ्यापैकी. भांडी झालेली आहे, कट्टा झालेला आहे. आता 2 कपडे आहेत ते धुवायचे आहेत, ते काय धुईन नंतर. लाईट पण नाही आहे, लाईट ही चौथी टाईम आहे, लाईट चौथी टाईम गेली आणि मला आता झोप यायला लागली. सकाळी 10 वाजता उठले तरी आता झोप यायला लागली आहे, कारण की अशी सवय झाली आहे ना रोज थोडं का होईना झोपायची, त्यामुळे झोप येते, म्हणजे आली येते. तर चला तर मग घर दाखवते तुम्हाला मी. लाईट सारखीच जाते आहे, मगाशी पण गेली होती, आता पण गेली, सकाळपासून 2 वेळा गेली होती, 4-5 वेळा तरी लाईट गेली आहे. चला तर मग तुम्हाला घर दाखवते. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 7, 7:15 वाजलेले आहेत आणि मी आता देवपूजा करते. आज संकष्टी मोदक करणार होती, पण नारळ काय मला फोडता येत नाही आहे, त्यामुळे मी काही मोदक करत नाही आहे.
मला फसवतो ते ठाऊक होतं, पण तुम्हाला चक्क मुलीने फसवलं
माझ्याकडून नारळच फुटत नाही आहे, त्यामुळे मी काही त्या भानगडीत पडत नाही.
आणि तेही तुमच्यासारख्या मुलाला.
उद्या करीन वाटलंच तर.
माझा तर विश्वासच बसत नाही.
उद्या गुरुवारही आहे, उद्या उपवासही असतो माझा, मग उद्या करीन.
आयुष्यात पैसे महत्वाचे आहेत, पण जर आनंद वाटून घेणारा पार्टनर आयुष्यात नसेल तर पैशांना काय महत्व आहे?
आजही ते खायला पण नाही आहेत कोण, ते असले असते तर ठीक आहे, काही वाटलं नसतं, पण आता तेही नाही आहेत खायला. सो मी आता देवपूजा करते आणि लक्षात आलं की व्लॉग चालू करायचा आहे म्हणून शूट घ्यायचा आहे, त्यामुळे आता चालू केलेलं आहे.
आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला एक ना एक दिवस नक्की लक्षात येईल, कदाचित परतही येईल.
तर बघा तुम्ही, मी दाखवते तुम्हाला जसं होईल बघा दिसतंय का नाही.
आता परत आली ना तरी तिचं पूर्ण एक भाडं आहे.
ट्रायपॉड मागवायचा आहे, मागवीन मी तो लवकरच.
जितकं प्रेम दिलंय ना मी तिच्यावर, त्यापेक्षा जास्त तिरस्कार करतो मी आता तिचा.
बघा ही स्वामींची माळ आहे,
तुम्ही नका काळजी करू, देव आहे ना.
कृष्णा दिसतोय का तुम्हाला?
आणि तुम्हाला आवडणारी मुलगी तुम्हाला नक्की मिळेल.
हां दिसतोय.
आणि सगळ्याच मुली वाईट नसतात हा.
सगळे पुरुषही तितके वाईट नसतात.
यांचं पाकिट रिकाम आहे, एक रुपया बी नाही. अहो या गजऱ्याचे पैसे आईला द्यायला लागतात. आम्ही दादांपासून असं करत आलोय.
तुम्हाला आम्हाला माहित नसलेली लव्ह स्टोरी आज आपण सगळे मिळून इथे सादर करणार आहोत.
दादा वहिनीचं लग्न गाजणार जेव्हा संपूर्ण प्रवाह परिवार एकत्र नाचणार.
एकदम छोटी जानकी आणि छोट्या ऋषिकेश पासून म्हातारी जानकी आणि म्हातारा ऋषिकेश पर्यंत.
निरंजन छोटंसं आहे.
ऋषिकेश जानकीच्या लग्नाला प्रवाह परिवाराचं धुमशान. उद्या संध्याकाळी 7:30 वाजता.
ये देखो, किंडर जॉय में कुछ खास है.
अब बार्बी और हॉट व्हील्स के रॉयल सरप्राइजेस हर किंडर जॉय के साथ. हेअर फॉलचं टेन्शन न घेता हेअरस्टाईल करता येते का? हे आहे पॅन्टीन पॉसिबल. नवीन पॅन्टीन हेअर सायन्स मध्ये आहे व्हिटॅमिन बी, सी, ई आणि 300% पेक्षा जास्त प्रो व्हिटॅमिन. हेअर फॉल आणि डॅमेज करेल 300% कमी.
मच्छी करी मला खूप आवडते, पण याचा वास कढई दोनदा घासावी लागेल. एक काम करूया, एकदा मी कढई घासतो, एकदा तू घास.
ठीक आहे, चालेल. नवीन विम लिक्विड मध्ये आहे ट्रॉपिकल लिंबांची ताजी शक्ती. मच्छी करीचा वास सुद्धा एका वॉश मध्येच घालवते.
आता तुझी पाळी.
पण मच्छीचा वास तर गेला.
हं? You cheater.
एका सेकंदात तुमची मुलं होऊ शकतात शिकार डेंग्यूच्या घातक डासांची. म्हणून घेऊन या काला हिट. हा डासांना ठार करतो झटपट. काला हिट, डासांचा शेवट झटपट.
कफ, कॉलर, अंडरआर्म सगळं स्वच्छ होईल जेव्हा टाईड घरी येईल. नवीन टाईड आहे स्टेन रिमूव्हल टाईड आहे.
एक्स्ट्रा झोप घालवण्यासाठी एक्स्ट्रा ताजेपणा.
कोलगेट मॅक्स फ्रेश आता 30% एक्स्ट्रा.
जानकी आई म्हणते आणि जानू म्हणते
नीट मॅथ्स कर. थोडी मस्ती करूया.
मॉडर्न आई आहे क्रोध आणि मस्तीची पार्टनर, जसं ब्रिटानिया मिल्क बिकीज, ज्यात आहे दूध गव्हाची शक्ती, व्हिटॅमिन्स आणि कॅल्शियम सोबत मजेदार स्वादही.
आता मिळवा पहिल्यापेक्षा मोठे बिस्किट आणि 5 रुपयात 14% एक्स्ट्रा सुद्धा.
डॉक्टर, राहुल थोडा चिडचिडा झालाय. हे कापडाच्या ओल्या लंगोटामुळे असेल. लंगोटामुळे ओलेपणा त्वरित छातीपर्यंत पसरतो, ज्यामुळे बाळाला थंडी वाजू शकते. म्हणूनच रात्री गरजेच्या आहेत पॅम्पर्स पॅन्ट्स. ह्या ओलेपणा शोषून जेलमध्ये बदलतात आणि बाळ राहतं ड्राय रात्रभर. आम्ही आज रात्रीच पॅम्पर्स ट्राय करू. पॅम्पर्स पॅन्ट्सने प्रत्येक रात्र खुश.
ये चांद सा रोशन चेहरा.
वाव, या तेजाचं रहस्य काय? इतके सारे कॉम्प्लिमेंट्स की हजारोंचं फेशियल? नाही, फक्त 10 रुपये. नवीन लक्स, जो चेहऱ्यावरून डाग कमी करतो आणि मला देतो माझं एक समान तेज. आता 10 रुपयात.
झोपला का? आज पुन्हा गुड नाईट म्हणता नाही आला.
म्हटलंस तर खरं. गुड नाईट बोलण्याच्या अनेक पद्धती आहेत. गुड नाईट लिक्विड डासांना दूर पळवतं, तेही धूर न पसरवता.
नवीन एरियल विरुद्ध 100 चिवट डाग, चॅलेंज ऑन.
लोणचं.
अरे
सांबाळ इम्पॉसिबल.
आता पॉसिबल. एरियलचे स्टेन हंटर्स काढतात 100 चिवट डाग एका वॉश मध्ये.
वा.
एरियल, 100 डाग, एक वॉश.
जर तुमच्यासाठी बाम लावणं नॉर्मल आहे, तर कदाचित तुमच्या हाडांचा मजबूतपणा नॉर्मल नसेल.
तर बघा, पूजाही झालेली आहे.
बस काहीही लावून आतला हाडांचा मजबूतपणा कसा वाढेल?
थांबा, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते.
म्हणून नवीन हाडांचा मजबूतपणा उत्तम बनवतं 6 महिन्यांमध्ये.
माझी साधी माणसं.